नमस्कार, amazing for everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आता पाऊस सुरू झालेला आहे आणि पावसामध्ये खावीशी वाटणारी तर ती आपली कांदा भजी. तर ही कांदा भजी आपण पाण्याचा एकही थेंब न वापरता आज भजी बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर अगदी कुरकुरीत आणि छान भजी होण्यासाठी पाण्याचा थेंबही वापरायचा नाही. तर इथे आपण 2 कांदे कट करून घेतलेले आहेत. असे उभे कांदे पातळ कट करून घ्यायचे आणि असे याच्या परत स्लाईस सगळ्या मोकळ्या करून घ्यायच्यात. जेवढा कांदा पातळ कट करून घ्याल तेवढी भजी चांगली कुरकुरीत होते. तर ह्या सगळ्या स्लाईस अशा मोकळ्या करून घेतलेल्या आहेत. आता याला आपण लावून घेणार आहोत मीठ. मीठ लावून घेतल्यानंतर छान याला पाणी सुटतं. तर इथे आपण जेवढं भजीला मीठ घालून घेणार आहोत तेवढं मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे चवीपुरतं मीठ घालून घेतले आणि हे आता कांद्याला सगळीकडून चोळून घ्यायचे आणि एक 10 मिनटं असंच ठेवून द्यायचे चोळून घेतल्यानंतर. हे बघा, कांद्याला असं मीठ चोळताना जरा पाणी सुटल्यासारखं होतं. तर हे बघा, चांगलं याला पाणी सुटतं. जेवढं आपली कुरकुरीत भजी होईल तेवढी छान लागते भजी. आणि हे बघा, आता तर पावसाचं सुरूच झालेलं आहे सीझन, त्यामध्ये आता आपण कांदा भजी बनवतोय. हे बघा, सगळीकडून आता मीठ लावून घेतलेलं आहे आणि असंच ठेवून द्यायचं आहे 10 मिनिट. हे बघा, 10 मिनिटांनंतर चांगलं पाणी सुटलेलं आहे भजी कांद्याला. आता आपण याच्यामध्ये पीठ आणि मसाले घालून घेणार आहोत. तर हे बघा, याच पाण्यात आपल्याला पीठ घालून चांगलं पीठ असं मळून घ्यायचं आहे. तर आता आपण मीठ तर घातलेलं आहे, चवीपुरतं लाल तिखट घालून घ्यायचं आहे. आवडीनुसार आपल्या तिखट कमी जास्त घालायचं आहे. थोडीशी हळद घालायची, तर कोणाकोणाला हळद भजीमध्ये नाही आवडत, काळसर दिसतात म्हणून, पण मी घातली अर्धा चमचा. आता हे लाल तिखट आणि हळद कांद्याला पूर्ण चोळून घ्यायचे आणि नंतर आपण याच्यामध्ये पीठ घालून घेणार आहोत. अशी भजी बनवा, घरीसुद्धा आपल्याला गाड्यावरून आणल्यासारखी भजी घरच्या घरी बनवता येते. मस्त कुरकुरीत अशी भजी तयार होते. याला खेकडा भजी, कांदा भजी असेही म्हणतात. तर हे बघा, सगळीकडून आपण आता मसालाही लावून घेतलेला आहे. यामध्ये घालायचा आहे अर्धा चमचा ओवा. ओवा हातावरच चोळून घेतला आहे मी, ओवा घातलेला आहे. आणि आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत 1 चमचा एवढं तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठामुळे छान कुरकुरीतपणा येतो आणि मस्त कुरकुरीत अशी भजी तयार होते. 1 चमचा तांदळाचं पीठ घातले. आता आपण जेवढं बेसन पीठ लागेल तेवढंच घालून घेणार आहोत, जास्तही घालायचं नाही, नाहीतर पिठाळ भजी लागते, मग कांद्याच्या ऐवजी पिठाचीच टेस्ट लागते. 2 ते 3 चमचे बेसन पीठ घातलेलं आहे. तर हे बेसन पीठ विकत्रीचं आहे, घरीचं सुद्धा बेसन पीठ आपण वापरलं तरीसुद्धा भजी छान लागते. तर हे बेसन पीठ आता सगळं कांद्याला लावून घ्यायचं आहे. आता आपण परत लागलं तर एखादा अर्धा चमचा किंवा 1 चमचा एवढं बेसन पीठ घालायचं आहे, नाहीतर काही गरज नाही. आता बघूया मिक्स करून लागतंय का ते. तर थोडंसं ओलसरपणा आहे जास्त, थोडंसं अजून पीठ लागतंय.
परत मी याच्यामध्ये अजून 1 ते 1.5 चमचा एवढं बेसन पीठ घालून घेणार आहे. अर्धी वाटी मी बेसन पीठ सगळं घेतलं होतं, ते पूर्ण लागलेलं आहे मला. कांदे मोठे होते त्यामुळे पीठही जास्त थोडंसं लागलं, नाहीतर छोटे छोटे कांदे 2 असले तर पीठही कमी लागतं. तर आता सगळीकडून हे पीठ परत लावून घेतले. हे बघा मस्त तयार झालेले आहेत कांदा भजी करण्यासाठी. तर आता आपण तेलही चांगलं कडकडीत गरम करून घेतले. आता आपण ही भजी एक एक करून सोडून घ्यायची याच्यामध्ये आणि छान कडकडीत अशी भजी कडक तळून घ्यायची. तर अशी एका वेळेत 4 ते 5च भजी सोडून घ्यायची, म्हणजे भजीही छान तळली जाते आणि तेलही जास्त घालायची गरज नाही. तर हे बघा फास्ट गॅसवरच मी हे भजी तळून घेतलेली आहे. तर आता एका साईडने आपली भजी तळलेली आहे, आता आपण दुसऱ्या साईडने पलटून घेतोय. मस्त घरच्या घरी भजी 20 ते 30 रुपयात तयार होती. बाहेरून 50ची प्लेट घेण्यापेक्षा घरीच भजी आपली एवढी तयार होते की 2 कांद्यामध्ये सुद्धा भरपूर भजी तयार होते. तर तुम्ही नक्की करून बघा. हे बघा मस्त कलर आलेला आहे ना, वरूनच दिसते की अशी कुरकुरीत भजी तयार झाली. तर खेकडा भजी म्हणतात. तर हे बघा याला खेकड्याचा आकार येतो म्हणून ह्याला खेकडा भजी म्हणत असतील. तर मस्त घरच्या घरी अशी भजी कुरकुरीत तयार होते. तर मस्त पाऊस पडतोय आणि 4च्या वेळेस मस्त अशी कुरकुरीत भजी आणि गरमागरम चहा. तर हे बघा तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुम्ही जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा मस्त कलर आलेला आहे भजीला आणि दुसरीही बॅच आपली तळून झालेली आहे. तर हे बघा आता मी तुम्हाला तोडून दाखवते, एकदम कुरकुरीत आणि मस्त क्रिस्पी अशी भजी तयार झालेली आहे. तर ही भजी सॉससोबत किंवा चहासोबत तुम्ही खाऊ शकता. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.